हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे वांगे चिरलेले आहे त्याच्या मस्त आहे मस्त आपल्याला हे मसाला दाबू दाबू भरून घ्यायचा आहे. असं सगळं वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. मसाले मस्त फ्राय करून आपण एक पाच मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवून देऊया. मित्रांनो, आज बनवूया आपण Vangyachi Bhaji मस्त. तर वांग्या वांग्याला आपण आता कापून घेऊया. वांगे आता कापून घेतलेले आहेत मी, किडके वगैरे काय आहे की नाही बघितलेले आहेत. तर आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आपण घेऊया शेंगदाणे भाजून. शेंगदाणे झालेले आहेत भाजून, शेंगदाणे घेऊया काढून. खोबरं घेऊया आपण भाजून. हे पहा, खोबरं असं जास्त पण जाळू द्यायचं नाही, असं थोडंसं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच थोडासा लसूण टाकून घेते, तो पण भाजून घेऊया. आपला मसाला भाजून झालेला तयारला आपण वाटून घेऊया. याच्यामध्ये थोडेसे जिरे पण घेतलेले आहेत वाटायला. आपण आता हे मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये घरगुती मसाला टाकून घेऊया, थोडीशी हळद टाकून घेऊया, मीठ टाकून घेऊया. याच्यामध्ये कापलेली कोथिंबीर टाकून घ्या. सगळं मिक्स करून घेऊया आपण हे. आणि आपल्याला आता हे आपण चिरलेल्या वांग्यामध्ये भरायचं आहे. हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे वांगे चिरलेले आहे त्याच्या मस्त आहे मस्त आपल्याला हे मसाला दाबू दाबू भरून घ्यायचा आहे. असं सगळं वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. याच्यामध्ये आता थोडीशी आपण जिरे टाकून घेऊया आणि लाल मिरची पावडर टाकून घेऊया आणि हे मसाले भरलेले वांगे टाकून घेऊया. मसाले मस्त फ्राय करून आपण एक पाच मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवून देऊया.
आता आपला हा उरलेला मसाला याच्यामध्ये टाकून घेऊया आपण. त्याच्यामध्ये आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये आता आपण शिजण्यापुरतं पाणी टाकून घेऊया. शिजण्यापुरतं याच्यामध्ये पाणी टाकलेले. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊया. कालवण आता मस्तपैकी तयार झालेले आहे. मित्रांनो, आपली Vangyachi Bhaji तयार झालेली आहे. किती छान त्याला मस्तपैकी कलर आलेला आहे. ते तुम्हाला मी आता ताटामध्ये काढून दाखवते. भाकरीसोबत खायला, भातासोबत खायला थोडंसं पातळच बनवलेलं आहे मी, पाहू शकता मस्तपैकी. तुम्ही नक्की असं वांगं बनवा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.